यश हायटेक ऊस रोपवाटिका बामणी शहाऐंशी हजार बत्तीस ऊस रोपांचे जुलै महिन्यासाठी बुकिंग सुरू. खानापूर तालुक्यातील बामणी येथील यश हायटेक ऊस रोपवाटिका आपल्या प्रगतिशील शेतकरी बांधवांसाठी घेऊन आली आहे एक सुवर्णसंधी. ऊसाच्या सुधारित आणि रोगमुक्त जातीची रोपे मिळवण्यासाठी आता तुम्हाला जास्त वाट पाहावी लागणार नाही. जुलै महिन्यात शहाऐंशी हजार बत्तीस या ऊस जातीच्या रोपांचे बुकिंग सुरू होणार आहे. का निवडावी यश हायटेक ऊस रोपवाटिका? उत्कृष्ट गुणवत्ता. आमच्या रोपवाटिकेत तयार केलेली शहाऐंशी हजार बत्तीस जातीची रोपे उच्च दर्जाची, निरोगी आणि जोमदार वाढणारी आहेत. यामुळे तुमच्या ऊसाचे उत्पादन वाढण्यास निश्चितच मदत होईल. आधुनिक तंत्रज्ञान. आम्ही रोपे तयार करण्यासाठी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करतो, ज्यामुळे रोपांची गुणवत्ता आणि रोगांपासून संरक्षण सुनिश्चित होते. वेळेवर उपलब्धता. जुलै महिन्यापासून बुकिंग सुरू होत असल्यामुळे तुम्ही तुमच्या गरजेनुसार रोपे वेळेवर मिळवू शकता आणि लागवडीचे नियोजन व्यवस्थित करू शकता. अनुभवी मार्गदर्शन. ऊस लागवडीपासून ते काढणीपर्यंत तुम्हाला आवश्यकतेनुसार मार्गदर्शन करण्यासाठी आमची अनुभवी टीम सदैव तत्पर आहे. शहाऐंशी हजार बत्तीस ऊस जातीचे महत्त्व. शहाऐंशी हजार बत्तीस ही ऊस जात तिच्या अधिक उत्पादन क्षमतेसाठी आणि विविध हवामानात जुळवून घेण्याच्या क्षमतेसाठी ओळखली जाते. या जातीमुळे शेतकऱ्यांना चांगला नफा मिळवण्यास मदत होते. तुमच्या शेतात समृद्धी आणण्यासाठी आणि ऊसाचं विक्रमी उत्पादन घेण्यासाठी यश हायटेक ऊस रोपवाटिका तुमच्यासोबत आहे. जुलै महिन्यासाठी आताच तुमच्या शहाऐंशी हजार बत्तीस ऊस रोपांचे बुकिंग करून घ्या आणि यशस्वी शेतीकडे पहिले पाऊल टाका. अधिक माहितीसाठी आणि बुकिंगसाठी आजच यश हायटेक ऊस रोपवाटिका बामणी येथे संपर्क साधा.